नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या तांदळापासून व्हेज दम बिर्याणी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही फळभाज्या घेतलेल्या आहेत, व्हेज बिर्याणी आहेत त्यामुळे या भाज्या घेतलेल्या आहेत. तर फ्लॉवर, फरसबी, गाजर आणि सिमला मिरची. तसेच मी इथे बटाटासुद्धा घेतलेला आहे. याच्या अशा फोडी करून या मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत, त्यामुळे तो अजिबात काळा पडत नाही. तर मी इथे चिरलेल्या भाज्या पाहू शकताय, मोठ्या मोठ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. बिर्याणी किंवा पुलावमध्ये असे मोठे मोठे तुम्हाला पीस दिसतात, पण हे दिसण्यासाठी नसतं. तर याचं कारण काय असतं, जर भाज्या बारीक बारीक केल्या तर त्या खूप शिजतात आणि त्याची चव बिघडते. पण अशा मोठ्या मोठ्या ठेवला तर त्या अगदी व्यवस्थित शिजतात, म्हणजे एकदम क्रंची लागतात. त्यामुळे पुलाव किंवा बिर्याणीला सुद्धा खूप छान चव येते आणि या भाज्या क्रंची लागल्यामुळे ते अजून खूपच छान वाटतं. आता या सर्व भाज्या आपण या मिठाच्या पाण्यामध्ये घालूयात. त्यानंतर इथे एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता मिठाच्या पाण्यामध्ये घातलेल्या सर्व भाज्या आता यामध्ये टाकायच्या. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, छोटा पाव चमचा हळद घालायची, एक छोटा चमचा जिरेपूड घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं, एक छोटा चमचा धनेपूड घालायची व एक चमचा बिर्याणी मसाला घालायचा. तसेच चवीपुरते मीठ घालायचे व मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. हवं तर इथे आपण चमचा वापरू शकतो, पण हाताने अगदी ते चांगलं मिक्स होतं. इथे मी एक छोटा चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, पण शक्यतो रेग्युलर चमच्याने दीड चमचा बिर्याणी मसाला घालायचा, मग तो कोणताही असू दे. आता त्यानंतर पाव किलो कांदे घ्यायचे. तर लक्षात ठेवा, इथे आपण पाव किलो तांदूळ, पाव किलो या फळभाज्या आणि पाव किलो कांदा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तसे मी इथे पाव किलो कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे मी असे चिरून घेतलेले आहेत. तर कांदे अगदी एका मिनिटात कसे चिरायचे ही अगदी सोपी ट्रिक आहे आणि खूप खूप महत्त्वाची आहे. तर कांद्याचा टोकाचा आणि मुळाचा भाग असा काढून घ्यायचा. यानंतर एक ताट घ्यायचं व ताटामध्ये आपल्याला आता हा स्लायसर ठेवायचा आहे. तर या स्लायसरने आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी काही सेकंदामध्ये हा अर्धा कांदा चिरून सुद्धा झालेला आहे. बघितलात ना, बिर्याणी करायचं म्हटलं तर कांदे चिरण्याचं काम खूप मोठं वाटतं, पण खरं सांगते अगदी किलो किलो बिर्याणीचा कांदा सुद्धा तुम्ही या पद्धतीने काही मिनिटांमध्ये चिरू शकताय आणि अगदी सर्व कांदा एकसारखा चिरला जातो. पुढे मी दाखवेनच. तर आता पहा, दुसरा कांदा सुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेते.
तर बघू शकता अगदी किती भरभर हा कांदा चिरला जातोय आणि अगदी काही सेकंदामध्ये हा चिरून होतोय. तर बघू शकताय की बोललेपर्यंत मी हा कांदा इथे चिरून सुद्धा झालेला आहे. आणि आता मी दाखवते तुम्हाला, सर्व कांदा अगदी एकसारखा पातळ चिरला जातो आणि एकदम सुटसुटीत कांदा होतो. हे पहा. तर खूप सोपी आणि महत्त्वाची ट्रिक आहे. बिर्याणी करताना ही ट्रिक अगदी आवर्जून वापरा. तर इथे बघू शकताय सर्व कांदा मी याच पद्धतीने चिरून घेतलेला आहे व इतका कांदा चिरायला मला दोन मिनटंसुद्धा लागलेली नाहीत. अगदी दीड मिनिटामध्ये हा सर्व कांदा चिरून झालेला आहे. आणि सर्व कांदा बघू शकताय एक सारख्या आकाराचा आहे आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं, यामध्ये थोडं तेल घालायचं, तेल चांगलं कडकडीत तापवायचं आणि यानंतरच यामध्ये हा कांदा भाजायला घ्यायचा, म्हणजे तळायला घ्यायचा. तर लक्षात ठेवा, तेल चांगलं तापलेलं पाहिजे तरच आपला कांदा इथे एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट असा तळला जातो. तर कांदा तळताना त्याला फक्त अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं, एकसारखा हा कांदा परतवत राहिला पाहिजे असं काही नाही. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि कांदा थोडासा भाजत आला की गॅस थोडा कमी करायचा. तर इथे बघू शकताय कांद्याचा कलर बदललेला आहे. तर या वेळेला गॅस थोडासा बारीक करायचा, नाहीतर काय होतं यानंतरची प्रोसेस अगदी पटकन होते आणि कांदा करपून जाईल. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे आणि त्यानंतर हा कांदा अगदी नीट चांगला तळून घ्यायचा. तर इथे बघू शकताय अगदी ब्राऊन कलरवरती हा कांदा तळून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त करपू नका, नाहीतर तो कडवट लागतो. तर सर्व कांदा इथे अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे. व कांदा तळल्यानंतर ताटामध्ये तो असा पसरवून टाकायचा, यामुळे कांदा आपला बराच वेळ कुरकुरीत राहतो, नाहीतर तो मऊ पडेल. यानंतर आता इथे तांदूळ बघू शकताय, हा मी घरातला साधा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे यासाठी कोणताही स्पेशल असा तांदूळ वापरलेला नाही. अगदी रेशनचा तांदूळ घेतला तरीही चालेल. तर या वाटीने दोन वाटी जर घेतला तर तो अंदाजे पाव किलो होतो, म्हणजे हा तांदूळ इथे मी पाव किलो घेतलेला आहे. यानंतर गॅसवर एक मोठं भांडं ठेवायचं, भांडं मोठं पाहिजे आणि तांदळाच्या चौपट इथे पाणी घालायचं. पाणी आपल्याला भरपूर लागणार आहे व हे पाणी थोडं गरम करून घ्यायचं. आता पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे, चार लवंगा घालायच्या, चार काळी मिरी घालायच्या, दोन दालचिनीचे तुकडे घालायचे, एक स्टारफूल घालायचं, तसेच दोन वेलची घालायच्या, पण त्या अशा थोड्याशा फोडून घालायच्या, म्हणजे तोंडाकडचा भाग थोडासा उघडून घालायचा.
आता या पाण्याला एक चांगली उकळी आणायची. उकळी आल्यानंतरच आपण इथे तांदूळ घालायचा. आता पाणी थोडंसं ढवळून घ्यायचं. आता इथे पाण्याचा कलर आपण बघू शकतोय, पाण्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळता क्षणी आता मॅजिक पहा, तर या पाण्याचा कलर पूर्णपणे बदलतो, एकदम पाणी स्वच्छ दिसतं. तर पाहिलात ना, लिंबूचा रस पडल्या पडल्या पाण्याचा कलर पूर्ण चेंज होतो. लिंबाची सालसुद्धा यामध्येच टाकायची आणि पुन्हा पाणी थोडंसं ढवळून घ्यायचं. तर चेंज झालेला जो पाण्याचा कलर होता ते पुन्हा तो स्वच्छ दिसतो आणि शिवाय यामुळे आपला तांदूळ एकदम मोकळा सुटसुटीत शिजतो. त्यामुळे यामध्ये लिंबाचा रस आवर्जून घालायचा. आता यानंतर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालूयात. तांदूळ घातल्यानंतर झाऱ्याने थोडंसं हे ढवळून घ्यायचं. आणि हो, या पाण्यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलेले आहे. आता तांदूळ आपल्याला इथे पूर्ण शिजवून घ्यायचा नाही, तर फक्त ऐंशी टक्के तांदूळ शिजला पाहिजे. म्हणजे सा तांदूळ शिजताना फक्त त्याचे तुकडे झाले पाहिजेत, तो एकदम स्मॅश झाला नाही पाहिजे, इतकी याची काळजी घ्यायची. तर बघू शकताय तांदूळसुद्धा आपला यामध्ये पांढरा शुभ्र दिसतो आहे. व तांदूळ शिजताना तो असा एकदम मोकळा सुटसुटीत शिजला पाहिजे, म्हणजे इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता इथे तांदूळ थोडासा फुगलेला आहे, त्यात तो साधा तांदूळ आहे आणि बारीक आहे, त्यामुळे हा शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर तो जवळजवळ ऐंशी टक्के इथे शिजलेला आहे. आपण पुन्हा एकदा याला चेक करूया. तर हे पहा, आता तांदळाची फक्त प्रे तांदळाला थोडंसं दाबलं म्हणजे प्रेस केलं तर फक्त तुकडे व्हायला पाहिजेत, तो पूर्ण स्मॅश होत नाही. म्हणजे तांदूळ इथे आपला अगदी बरोबर शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा, यातलं पाणी गाळून घ्यायचं. तर तांदूळ साधा असल्यामुळे त्याला खूप स्टार्च असतो, तर लक्षात ठेवा, एकदा हे गाळून घेतल्यानंतर पुन्हा थंड पाण्यात जर घातलं तर यातला पूर्ण स्टार्च निघून जातो. म्हणजे दुसऱ्यांदा धुवून घ्या, यामुळे काय होतं, यातील स्टार्च पूर्ण निघून जातो आणि बघू शकताय तांदूळ एकदम सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र इथे आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण बिर्याणी करणार आहोत ते भांडं ठेवायचं. यामध्ये आता चार पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तर हे तेल आपण मगाशी जे कांदा तळून घेतला होता तेच तेल घालायचं, कारण याला एक कांद्याचा वास असतो आणि ते खूप छान लागतं, म्हणजे टेस्टी लागतं. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे. तर शक्यतो इथे कांदा बारीकच चिरून घ्यायचा आणि हलका गुलाबी कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा.
त्यानंतर दोन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला इथे अगदी बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा व टोमॅटो बारीक चिरल्यामुळं काय होतं, एकतर लवकर भाजले जातात आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा अगदी छान होते. आता टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. तर दुसरीकडे आपण भाज्या मॅरिनेट करण्यासाठी ठेवल्या होत्या त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या व गॅस थोडासा मोठा ठेवूनच या सर्व यामध्ये भाजून घ्यायच्या. तर काय होतं, यामुळे या भाज्या एकदम क्रंची होतात आणि यांचा कलरसुद्धा अगदी छान राहतो. तर इथे भाज्यासुद्धा काही आपण खूप स्पेशल वगैरे घेतलेल्या नाही आहेत, घरामध्ये ज्या काही भाज्या असतील त्या इथे वापरायच्या. आता फक्त एक दोन ते तीन मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं, म्हणजे भाज्यासुद्धा आपल्याला इथे थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत, पण पूर्ण शिजवायच्या नाहीत. जसे आपण तांदूळ पूर्ण शिजवलेले नाहीत, फक्त ऐंशी टक्के शिजवून घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे भाज्यासुद्धा आपल्याला इथे पूर्ण शिजवून घ्यायच्या नाहीत. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आपण हे झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय भाज्यांचा कलर टिकून राहिलेले आहेत आणि भाज्या खूप शिजल्या गेलेल्या नाहीयेत, म्हणजे या तेलामध्ये त्या थोड्या भाजल्या गेल्या आहेत आणि थोड्याशा वाफवल्या गेल्या आहेत. आता यानंतर थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालायचं. तर अगदी थोडंसं घालायचं, कारण मीठ आपण मॅरिनेट करताना सुद्धा घातलं होतं व तिखट सुद्धा, त्यामुळे मी इथे पुन्हा घालत नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आवर्जून घाला. आता गॅस बंद करायचा व यामध्ये आता अर्धी वाटी फेटलेलं दही घ्यायचं. तर दही अजिबात आंबट नसलं पाहिजे, थोडंसं गोडसरच असावं व गॅस बंद केल्यामुळे दही फाटणार नाही, शिवाय त्याला जास्त उष्णताही मिळणार नाही, म्हणून या ठिकाणी गॅस बंद करायचा. तर दही अगदी ऑप्शनल आहे, दह्यामुळे आपली ग्रेव्हीसुद्धा वाढते व शिवाय एक छान टेस्ट येते, म्हणून दही घालायचं. त्यानंतर जो ऐंशी टक्के शिजवून ठेवलेला तांदूळ म्हणजेच भाताची आपल्याला इथे लेअर द्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळीकडे पसरवून हा आपल्याला भात घालायचा आहे. तर अगदी व्यवस्थित पसरवून ही भाताची लेअर आपल्याला इथे द्यायची आहे. आता यानंतर यावर दोन चमचे तूप आपल्याला सगळीकडे पसरवून घालायचं आहे. त्यानंतर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व थोडी पुदिन्याची पाने घालायची. तर मी ते अखंड पाने ठेवलेली आहेत, आपल्याला हवं तर पाने आपण इथे चिरूनसुद्धा घालू शकतो. त्यानंतर आता तळलेला कांदा घालायचा. तर कांद्याची भरपूर लेअर द्यायची, कारण भाजीमध्ये आपण कांदा घातलेला नाही. तुम्हाला हवं तर भाजी परतवताना हा कांदा थोडासा घातला तरीही चालेल. त्याचप्रमाणे मी इथे काही काजूचे तुकडे घालत आहे. आपल्याला हवे असेल तर आपण आपल्या आवडीचे इथे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालू शकतो, नाहीतर आपण स्किपही करू शकतो, ते अगदी ऑप्शनल आहे.
आता यानंतर आपल्याला पुन्हा भाताची लेअर द्यायची आहे. भात अगदी आपला मोकळा सुटसुटीत आहे, फक्त तो थोडासा ओला आहे त्यामुळे तुम्हाला थोडासा तो एकत्र दिसेल, पण मात्र तो एकदम सुटसुटीत इथे झालेला आहे. तर साधा तांदूळ सुटसुटीत होत नाही, पण लिंबू पिळल्यामुळे मात्र भात एकदम मोकळा सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला दोन चमचे तूप सगळीकडे अगदी पसरवून सोडायचं आहे. तसेच त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर आणि काही पुदिन्याची पाने घालायची व यानंतर तळलेला कांदा घालायचा. तर जो काही उरलेला कांदा आहे तो मी आता या लेअरवरती घातलेला आहे. आता यानंतर गॅस एकदम बारीक करायचा व झाकण ठेवायचं. तर हे झाकण अगदी परफेक्ट मापाचं आहे, वाफ यातून जात नाहीत. जिथून वाफ जाते तिथे हा कणकेचा गोळा लावायचा. जर वाफ कडेने जात असेल तर अगदी कडेने सुद्धा ही कणिक लावून घ्यायची, त्यामुळे काय होतं वाफ अजिबात बाहेर जात नाही. तर आता मी काठाला कणिक नाही लावणार, तर ही जड वस्तू यावरती ठेवून द्यायची, यामुळे वाफ अजिबात बाहेर जात नाही आणि आपली ही दम बिर्याणी अशी परफेक्ट तयार होते. तर इथे पाव किलोच भात आहे, म्हणजे पाव किलोच ही बिर्याणी आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटात ही तयार होते. तर पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, कणिक ही काढून घेतलेली आहे आणि पाहूया आता आपली बिर्याणी कशी तयार झालेली आहे. तर हे पहा, बघू शकताय अगदी छान घमघमाट सुटलेला आहे घरभर आणि खूपच छान दिसते बिर्याणीसुद्धा. तर अगदी कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने ही आपण बिर्याणी ते बनवलेली आहे. तर घेताना बिर्याणी कशी घ्यायची, तर ही चमचा अगदी तळापर्यंत गेला पाहिजे, म्हणजे भाज्यांची लेअरसुद्धा या चमच्यामध्ये आली पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने ही बिर्याणी आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि बघू शकताय छान कलर आहे, शिवाय भातसुद्धा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि मस्त अशी बिर्याणी तयार आहे. अगदी घरभर घमघमाट पसरलेला आहे. तर संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला दिसताना तो थोडासा कमी जास्त दिसू शकतो, पण प्रत्यक्षात तुम्ही ही बिर्याणी पाहिलं तर खरंच खूप सुंदर आणि टेस्टी आहे. तुम्ही घरी कराल तेव्हा तुम्हाला कळेल की ही बिर्याणी किती टेस्टी होते. तर आता मी हे ताटामध्ये वाढून घेत आहे आणि बघू शकताय अगदी मस्त बिर्याणी दिसत आहे. भात अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे, म्हणजे साध्या तांदळाचा आहे म्हणून तो चिकट किंवा चिटकून बसलेला नाहीये. अगदी छान ही बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा. अगदी साध्या तांदळापासून आणि घरामध्ये ज्या काही भाज्या शिल्लक आहेत त्यापासून हा आपण व्हेज दम बिर्याणी बनवलेला आहे.
कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.